पंचवीस लाखाच्या खंडणीसाठी शेतकऱ्याचे अपहरण करणारे पाच आरोपी जेरबंद, मौजपुरी पोलिसांची कारवाई. घरासमोर झोपलेल्या शेतकऱ्याचं स्कॉर्पिओमध्ये अपहरण करून पंचवीस लाखाची खंडणी मागणाऱ्या पाच खंडणी बहाद्दरांना मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी बेड्या ठोकत अन्य फरार असलेल्या दोघांचा शोध सुरू आहे. तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी निवृत्ती तांगडे हे शेतकरी बावीस मार्चच्या रात्री आपल्या घरासमोर झोपले असताना हडप सावरगाव येथील गणेश एखंडे, रिमप्रसाद उर्फ बाळू शिंदे, विशाल उर्फ गजानन डोंगरे, आकाश रंधवे यांनी अहिल्यानगर येथील आकाश घुले, अनिकेत उकांडे आणि श्याम चव्हाण यांनी बावीस मार्चच्या रात्री दीड वाजेच्या सुमारास शेतकरी निवृत्ती तांगडे यास तोंड दाबून अपहरण केले. शेतकऱ्याच्या खिशातील रोख पंधरा हजार काढून घेत पंचवीस लाखाची खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास तुझ्यासहित तू संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी दिली. यामुळे संबंधित शेतकऱ्यानं लगेच मौजपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तक्रारीच्या अनुषंगानं मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे फिरवत पाच खंडणीखोरांना जेरबंद करत त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केलाय. फरार असलेल्या अनिकेत उकांडे आणि श्याम चव्हाण यांचा पोलीस शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, चंद्रकांत पवार, ज्ञानोबा बिरादार, मच्छिंद्र वाघ, दिलीप गोडबोले, नितीन खरात, राजेंद्र देशमुख, भास्कर वाघ, सतीश गौपणे, नितीन कोकणे, प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, धोंडीराम वाघमारे, प्रशांत मस्के, सदाशिव खैरे, कैलास शिवणकर आणि सागर बाविस्कर यांनी केली आहे.